भला सगळा प्रेमा विलासला, सगळा प्रेमा विलासला. तू श्री गुरुदेव दत्त दिदली पूर्ण शांतीची सद्गुरु आरतीची. दिदली पूर्ण शांतीची सद्गुरु. जीव शिव निरंजन उजळून गेले, अखंड ऐक्य स्थितीचे सद्गुरु आरतीचे. दिदली पूर्ण शांतीचे सद्गुरु आरतीचे. ब्रह्मानंदी समरस दत्त निज प्रेम रतीचे सद्गुरु आरतीचे. दिदली पूर्ण शांतीचे सद्गुरु आरतीचे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु पंतराज महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. श्रीच्या पालखीचा तिसरा दिवस. सकाळी महाप्रसाद अत्यंत शिस्त शिस्तीने झाला. जास्तीत जास्त मंडळींना महाप्रसाद आपण पोचवलेला आहे. आता परतीची पालखी सुरू झालेली आहे. सरंजाम सेवकांनी सरंजाम घेतलेला आहे. जे सरंजाम सेवकांना अदलाबदली करायची आहे ते त्यांनी आपापल्या भागातील मंडळींच्याकडे करून घ्यायची आहे. आणि पालखी सेवा आपल्याला दोनपर्यंत पंतवाड्यामध्ये न्यायची आहे. दोनपर्यंत आपल्याला पालखी सोहळा हा पूर्ण करायचा आहे. यासाठी सर्व भजनी मेळ्यांनी जे पा पालखी संचलन करतायत, कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण स सहयोग करायचा आहे, जेणेकरून शिस्तीत आपण दोनपर्यंत पंतवाड्यात पोचूया. यानंतर बरी बरीचशी मंडळी उद्या सकाळी आपल्या मठा खाली करतील आणि सकाळी जातील. तर सगळ्यांना विनंती आहे की मठीमध्ये जे चटई, तांब्या, झाडू किंवा अजून तसमस गोष्टी ठेवलेल्या असतील त्या तुम्ही मठीमध्ये ठेवायच्या आहेत. आपल्याला एकच विनंती असेल की जशी आपली जशी मठी तुम्हाला स्वच्छ दिली होती तशी मठी तुम्ही स्वच्छ करायची आहे. फक्त किल्ली ऑफिसमध्ये जमा करायची. ही चालून सकाळी चटईवर ऑफिसमध्ये फेकून वर जायचं नाही कोणी. ही सगळ्यांना अत्यंत कळकळीची विनंती आहे. आपल्या आपल्या मठीतच ठेवा, जेणेकरून आम्हाला संस-